श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे सर्व काही आरक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या मुलाचं स्वतःच्या लेकरांची पर्वा केली नाही पतीची पर्वा केली नाही घराच्या बाहेर पडला आणि पत्नीला सांगितलं जर मी जिवंत आलो तर तू झा तर या समाजासाठी मरेल आणि मराठा घेत्याशिवाय घेतल्याशिवाय कदाचित राहणार नाही त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील आणि म्हणून शाहीर आज या दंगे पाटलांच्या वरती गीत या ठिकाणी सादर करीत आहे आमचे या जागरण गोंधळाच्या माध्यमामधून हे आमची संपूर्ण टीम या ठिकाणी सादर करीत आहे मराठा आरक्षणावरती हे मराठ्यांच्या आरक्षण समाज पेटू न मराठा आरक्षण आली सारा समाज पेटून उठला पाटला पाटलान या जरांगे पाटलान सारा इतिहास घडवले या जरांगे पाटलान असा इतिहास घडून गेला ते जरांगे पाटला असा इतिहास घडलेला या जरांगे पाटलाने सारा इतिहास घडविला या जरांग या चारांगे पाठला घडवे लारक्षणासाठी समाज बेसून उठला आरक्षणासाठी समाज उठेला या दारंगे पाठलान असा इतिहास घेला म्हणून दारंगे पाठलान असा इतिहास दिला अंतराबाजेचा पाठलान असा इतिहास घेला त्या जा वेळात ज्या जरा पाटला आणि सारा इत्याचे गाणे वेळात त्या जागे जा पाटला आणि सारा इतिहाचं घाणे आरक्षण दोन आमच्या लेकडा भागांना तुका समाधाना जो द्या आणि म्हणून त्या मराठा आरक्षण आज हक्क

बर प्राण दहाट बर प्राण पाहता बरं प्राणे बरक्षणासाठी करून असे लागे पाटलान असं इत्याच घरविला पाटलान असं इत्यास घर वेग या रंग पाटलाने घडवला या घरंग पाटलाने त्या घर वेळा या जरा पाटला ने अरे त्याच घरविला शहीदातगा तुका ना जरंग पाटला च पाठिंबा आशा शिवयोध्याला त्या पाठिंबा त्याला आशा शिवयोध्याला आंतरवादीच्या पाठलान आता यांच्या सगळं देला या दाराके पाठलान आता यांच्या सगळं वेळ ला या दाराके पाठलान इतिहा घड्यावेला या जा जरागे बाटला नाही इत्याचं घड्यावेला मराठ्यांच्या समाजासाठी मराठ्यांच्या आरक्षणासाठी समाजा पेटो न बुटल मराठ्यांच्या आरक्षणासाठी पेटून बुटल असं इतिहासा घाल वेळ या जराजे पाटलाट असं इतिहासा घर वेळा मनागे पाटलाट असं इतिहासा खाल